नमस्कार, Samata Marathi network या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री शिवाजी प्राथमिक शाळा वजीराबाद/माणिकनगर नांदेड या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेत असताना दुर्गा महोत्सव या ठिकाणी चालू आहे आणि या विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी या नवरात्राचा महोत्सव, दांडियाचा महोत्सव या ठिकाणी इथले शिक्षक आणि शिक्षिका या ठिकाणी याचं महत्त्व पटवून देत या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्कृती या ठिकाणी टिकवण्याचं काम या ठिकाणी करत आहे.
त्यानिमित्ताने आज आमच्या श्री शिवाजी प्राथमिक शाळा वजीराबाद/माणिकनगर नांदेड या ठिकाणी परिपाठ थोडासा वेळ काढून स- आपला सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आम्ही शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी सजू सजून येण्यासाठी मी सर्वांना कल्पना दिलेली आहे. आमच्या मॅडमनी, आम्ही सर्वांनी आणि सर्व विद्यार्थ्यांना एक सांस्कृतिक महोत्सव, दांडिया महोत्सव म्हणून या या ठिकाणी आम्ही दांडिया घेतलेला आहे. दांडिया म्हणजे काय, हे गरबा का खेळला जावा, याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे, या नवदुर्गा माता बसवण्याचा उद्देश काय आहे, हे सर्व विद्यार्थ्यांना आमच्या मॅडम यांनी माहिती सांगितलेली आहे. कारण आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय न- मा- केशवरावजी धोंडगे साहेब, आम संस्थेचे सचिव गुरुनाथरावजी कुर्डे साहेब हे नेहमीच सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त प्रोत्साहन देत असतात आणि आम्ही या ठिकाणी या आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांना गरबा खेळण्याबद्दल, सणांबद्दल, विविध कार्यक्रमांमधून आम्ही त्यांना संस्कार घडवत असतो. त्यामुळे या ठिकाणी मी सर्व विद्यार्थ्यांना आणि आपणा सर्वांना नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.